आता जवळजवळ वाजत आला आहे आणि परत एकदा लाईट गेली होती. आता एवढ्यात आहे, म्हणजे एका तासाच्या गॅपमध्ये फक्त 2 तास लाईट भेटली. आणि त्याच्यामध्ये आज बघितलं तर भिजायला काय फार मोठं नाही आहे, थोडंसं क्षेत्र आहे, परंतु त्यासाठी सुद्धा किती टाईम लागतोय हे यावरून तुमच्या लक्षात आलं असेल. जवळपास सकाळचे 6 ते दुपारचे 2 वाजेपर्यंत लाईटचा गॅप असतो, परंतु त्याच्यामध्ये लाईट फक्त भेटते 1 ते 2 तास. लाईटमध्ये फॉल्ट झाला की इंजिनियरसुद्धा कॉल घेत नाहीत आणि लाईनमनसुद्धा कॉल म्हणजे आपला फोन जो आहे तर तो स्विच ऑफ करून ठेवतो, कारण कुठल्या शेतकऱ्याचा मला कॉल आला नाही पाहिजे. कंप्लेंट ज्यावेळेस आपण कंप्लेंट करतो आपले सरकार पोर्टलवरती तक्रार केल्याच्या नंतर लाईनमन म्हणतो की तुम्ही कितीही तक्रारी केल्या तरी काही फरक पडत नाही, कारण की आमचं काहीच होणार नाही. म्हणजे अतिशय वेगळी परिस्थिती आहे आणि ह्या परिस्थितीला तोंड देणं आता सोपं राहिलं नाही. अतिशय भयान वास्तव शेतीचं आज बनलंय. शासनाचं धोरण त्याला कारणीभूत नक्कीच आहे, कारण की तुम्ही तक्रार बानगडी करून जर तुमचे जर कर्मचारी म्हणत असतील की तुम्ही तक्रार केल्याच्या नंतर आम्हाला त्याचा काहीच धाक राहिलेला नाही, आमचं काहीच बिघडू शकत नाही, तर अतिशय बेकार आणि वाईट वेळ ही आलेली आहे.
तर सकाळपासून म्हणजे 6 वाजल्या वाजता लाईट आली होती आणि एवढ्या वेळ गेली ती की आतापर्यंत सकाळपासून पाणी कडीला सुद्धा नाही गेलं. म्हणजे लाईट कमी आणि ती जाते जास्त, आणि असा एवढा लोड नाही आहे अजून. शेतकऱ्यांनी म्हणजे ज्या हलक्या जमिनी आहेत तिथेच मोटर चालू झाल्यात, बाकीच्या कुठेही मोटर चालू नाहीत, पाणी देत नाहीत, कारण की अजून शेतातलं पाणीसुद्धा अडकलं नाही. ज्या चांगल्या स्वरूपाच्या जमिनी भागामध्ये आहेत तर त्या ठिकाणी, परंतु लोडिंग आहे, लोड आहे, ही कारणं सांगून 2-2 मिनिटाला लाईट बंद होते, ट्रिप मारते म्हणतात, ठीक आहे, परंतु मोटर कुठं चालू आहे हेच माहीत नाही. हा त्रास जास्त होतोय म्हणून सोलारसाठी पैसे भरलेत. आज 23,000 रुपये भरून जवळपास एक वर्ष होत आलंय, अद्याप सोलारला मंजुरी नाही. इकडं हजारो हेक्टरवरती प्लॅन बसवणं चालू आहेत अदानी अंबानीचे, परंतु आमचा एक सोलारसुद्धा लवकर मंजुरी भेटत नाही, कारण की आमच्यापासून काय उत्पन्न भेटतं माहीत नाही. परंतु जर बघितलं तर तुम्हाला अनेक ठिकाणी दिसलं असेल की लाखो हजारो एकरमध्ये सोलारचे पॅनल बसवणं चालू आहेत. त्यांना कधी स्टॉकची कमी पडत नाही. आज जो स्टॉक आहे त्यांच्याकडे तो पुढचे 6 महिने सुद्धा कमी पडणार नाही, एवढा स्टॉक त्यांच्याकडे असतो. परंतु आमच्या शेतकऱ्याचं जे आहे आमच्या शेतकऱ्याला द्यायचं म्हटलं त्यांच्या जीवावरती येतं. जवळपास आमच्याच पैशावरती ही प्लॅन बसवणं चालू आहेत. आम्ही पैसा यांना अगोदर भरायचा, यांची झिरो इन्व्हेस्टमेंट आहे त्याच्यामध्ये. शेतकऱ्याच्या इन्व्हेस्टमेंटवरती धंदा कसा करायचा तर ह्या लोकांकडून शिकलं पाहिजे. शासनाच्या विरोधात बोलायचं नाही अशी भूमिका अनेकांची आहे, परंतु वास्तव परिस्थिती वेगळीच आहे. आज कितीतरी दिवसाच्या नंतर मोटर चालू झाली, परंतु तिच्यामध्ये अशी दैन. आणि विशेष म्हणजे आमच्या ज्या भागामध्ये आहेत ना, तर ते 3 गॅप आहेत. जो पहिला गॅप आहे म्हणजे 6 वाजता लाईट येते आणि 2 वाजता जाते. दुसऱ्या गॅपला 2 वाजता येते, 10 वाजता जाते आणि तिसऱ्या गॅपला 10 वाजता येणार रात्रीला आणि सकाळच्या 6 वाजता जाणार. तर या गॅपमध्ये पाणी द्यायचंच कसं हाही प्रश्न आहे. परंतु जाणीवपूर्वक चेष्टा मस्करी करायची शेतकऱ्यांची, हे धोरण या शेतकऱ्यांचं म्हणजे शासनाचं आहे. जवळपास प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्याची कशी चेष्टा केली जाईल हे बघितलं जातं. त्याचं कसा त्याची मजाक उडवता येईल हा नेहमीच प्रत्येक सरकारचा प्रयत्न असतो. आपण जर बघितलं नेहमीच कोणत्याही सरकारचा हाच प्रयत्न असतो की सरकार म्हणजे शेतकऱ्याची कशी मस्करी केली जाईल. आता तुम्ही बघितलं असेल अनेक ठिकाणी पाहणी करण्यासाठी जे लोक आले होते, मंत्री, आमदार, यांना त्या याच्यापेक्षा मदतीचं काहीच घेणं देणं नव्हतं, परंतु आपली मजा कशी करता येईल याबद्दल ते जास्त बोलत होते. मुख्यमंत्री यायचे, त्यांनी सांगायचे की एक एकरासाठी तुम्हाला एवढी मदत भेटणार आहे, तर ती मदत किती असते 8,000 रुपये. नंतर प्रचंड शेतकऱ्यांचा विरोध झाला आणि त्या विरोधानंतर जी शेतकऱ्याला मदत आहे ती वाढीव करण्यात आली आणि ती मदत केली गेली. जिरायतीसाठी 18,000 रुपये, हंगामी बागायतीसाठी 27,000 रुपये आणि त्यानंतर बागायतीसाठी 32,500 रुपये अशा प्रकारची शासनाने मदत जाहीर केली. परंतु प्रत्यक्षात जी आहे तर ती खात्यावरती किती पडली, अनेकांचे शेतकऱ्यांचे फेसबुकवरती बघितलं, इंस्टावरती बघितलं, त्यानंतर अनेक जण सांगतात 3,000 रुपये, म्हणजे प्रत्येक ठिकाणी चेष्टा मस्करी करायची.
आणि हे सगळं काही जे आहे तर ते हे सगळं जे आहे तर ते ठरवून चाललेलं आहे. प्रत्येकजण येतो, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं या शेतकऱ्याला लुबाडण्याचं काम करत असतो. संकटांना जेवढं वेढलं गेलेलं आहे तेवढाच आसमानी संकटांना सुद्धा वेढला गेलेला आहे. त्याच्यावरती आसमानी संकटाचा जो बोजा आहे त्यापेक्षा तो सुलतानी संकटाने जास्त व्याकुळ झाला आहे. कारण की आसमानी संकट हे कुठेतरी एखाद्या वर्षी येतं आणि मोठे नुकसान करून जातं. परंतु जे आसमानी संकट आहे, सुलतानी संकट जे आहे ते प्रत्येक वर्षी आहे, प्रत्येक हंगामाला आहे, प्रत्येक पिकाच्या वेळेस आहे. त्यांनी कष्टानं पिकवल्याच्या नंतर ज्या टायमाला तो मार्केटला माल घेऊन जातो तर त्याच्या बाजारभावाचे जे मूल्य आहेत ते काय लागतात हे सर्वांनाच माहिती आहे.
प्रत्येक वेळेस शासन जे धोरण ठरवतं तर त्या धोरणामध्ये सुद्धा फार मोठी तफावत आहे आणि हे प्रत्येकाला माहीत आहे. आता एक उदाहरण देतो तुम्हाला. सोयाबीनचा हमीभाव शासनाने जो ठरवलेला आहे तर तो आहे 5392 असा काहीतरी आहे, म्हणजे जवळपास 5400पर्यंतचा तो भाव आहे. तर त्याच्यामध्ये बाजारपेठेमध्ये पाऊस चालू असल्या कारणानं एकदम आवक वाढते आणि ही आवक वाढल्याच्या नंतर त्याच्यावरती परिणाम म्हणून काही गोष्टी होतात. जे मालातील जे मोचळं आहे हे 12पेक्षा जास्त जवळपास 20पर्यंत भरतं, परंतु त्याच्याकडे वाळवण्याची सुविधा नसते. त्याचा कापूस वेचणीसाठी आलेला असतो. त्याचे दुसरे इतर जे पिकं आहेत ते सुद्धाही झालेले असतात, काढणीसाठी आलेले असतात. त्याच्यामुळं तो ओली का होईना तो मार्केटला घेऊन जातो. हे सगळं काही इथंच थांबत नाही, तर याच्या पलीकडे ते जातं. त्याच्यामध्ये त्याच्यामागे त्याच्यामागे त्याला कडता लागतो, म्हणजे 50 किलो मागे त्याला 2 किलो कपात किंवा 1 किलो कपात अशी त्याची केली जाते, कारण की तुमच्या याच्यामध्ये पिकामध्ये मालामध्ये ओलावा आहे. पण त्याच्यानंतर इथंच थांबलं जात नाही. ओलावा आहे म्हणून मालामध्ये कपात केली जाते, परंतु तुझ्या मालामध्ये ओलावा आहे म्हणून परत भावसुद्धा कमी केला जातो. अनेक शेतकऱ्यांच्या सोयाबीनला जो भाव आहे तो भाव एवढा कमी लागला गेला की जवळपास शासनाचा जो हमी भाव आहे 5400पर्यंतचा, ह्या व्यापारी वर्गानं तो एवढा कमी केला की ती सोयाबीन जवळपास पण नाही गेली, 4000पर्यंत ती सोयाबीन विकल्या गेली 3000 रुपये, 3500 रुपये अशा पद्धतीने.
तर ती अशा पद्धतीने विकली गेली 4000 पर्यंतसुद्धा. मग मला सांगायचं, हमीभाव तुमचा जो तुम्ही शासनाने ठरवलेला आहे नाफेडमार्फत, तो तुम्ही ठरवलेला आहे जवळपास 5400 पर्यंतचा, परंतु आजही तुमचं नाफेडचं कुठलंच केंद्र, खरेदी विक्री जे केंद्र आहे ते अद्यापही कुठेही ओपन झालेलं नाही, उघडलेलं नाही आहे. मग हे तुमच्या आमदाराला, खासदाराला कुणाला दिसत नाही का की आतापर्यंत आमचा माल निघाला आहे? किंवा यांना माहिती असतं ना की सोयाबीन सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये काढणीसाठी येणार आहे. शेतकऱ्याचा सोयाबीन सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये काढणीसाठी येणार आहे, तो ऑक्टोबरला तुमच्या मार्केटमध्ये स्थिर होईल, तो मार्केटमध्ये यायला सुरुवात होईल. मग आपलं नाबार्डचं जे नाफेड आहे त्याच्यामध्ये खरेदी चालू होण्यासाठी आपण आपली यंत्रणा कामाला लावली पाहिजे. हे साधं लॉजिक सुद्धा या शासन व्यवस्थेला कळत नसेल. ह्या शासन व्यवस्थेला कळत नसेल तर हे आमचं दुर्दैव आहे एक शेतकरी म्हणून. आता सोयाबीन जवळपास शेतकऱ्यांनी आज 40 ते 50% शेतकऱ्यांनी सोयाबीन विकले. अजून एक 15 दिवसामध्ये 100% शेतकऱ्यांना नाही म्हणता येणार, परंतु 90% शेतकरी सोयाबीन विकतील. व्यापारी वर्ग तो सोयाबीन साठवून ठेवतील आणि मग त्याची शेतकऱ्याच्या सातबाऱ्यामार्फत किंवा चिरीमिरी देऊन ही सोयाबीन शेतकऱ्याकडून घेतलेली 3400 रुपये क्विंटलची सोयाबीन नाफेडमार्फत तेथील अधिकाऱ्यांना चिरीमिरी देऊन 5400 रुपयाच्या भावानं विकला जाईल. परंतु याच्यावरती तुमचा आमदारही बोलणार नाही, तुमचा खासदारही बोलणार नाही, तुमचा कार्यकर्ताही बोलणार नाही. आणि एखादा बोललास तर त्याला त्याच्यावरती पक्षाचं लेबल लावलं जातं. शासनाच्या धोरणावरती जर आपण बोललो तर त्याला चमचा म्हणून संबोधलं जातं. सरकारच्या बाजूने आपण बोललो तर त्याला अंधभक्त म्हणून संबोधलं जातं. या राड्यामध्ये पूर्णतः शेतकरी परेशान झाला. त्याची परिस्थिती आता हाताच्या बाहेर चाललेली आहे. आणि हे जर आपल्याला समजत नसेल तर यासारखं आमचं मोठं दुर्दैव नाही. प्रत्येक वेळेस शासनाच्या धोरणाविरुद्ध तक्रार, शासनाच्या धोरणाविरुद्ध बोलणं हे गरजेचं नसतं, परंतु आज परिस्थिती फार वेगळी आहे हे सर्वांनाच माहिती आहे. परंतु माहिती असून उपयोग नाही, आम्ही त्याच्यासाठी किती तत्पर काम करतो हे याला फार महत्त्व आहे. तर अशा प्रकारे हे जे शासनाचं जे धोरण आहे तर ज्या टायमाला तुमच्या मार्केटमध्ये सोयाबीन यायला सुरुवात होईल, हे जर आता प्रत्येक वर्षाचं आहे ना, तुम्ही हमी MSP जाहीर करता म्हणजे तुम्ही नाबार्डमार्फत किंवा नाफेडमार्फत खरेदी करणार आहात हे तुम्हाला माहिती आहे. तुम्ही शेतकऱ्याच्या मालाची खरेदी करणार आहात हे तुमच्या चांगलं ध्यानात आहे. तुम्हाला खरेदी करायची तुम्ही टार्गेट ठरवलेलं आहे हे तुम्हाला सर्व काय माहीत आहे. परंतु नेमकं काय होतं की तुम्ही ज्यावेळेस नाबार्डमार्फत खरेदी चालू करता तर ती चाल खरेदी केव्हा करता? सोयाबीन संपल्याच्या नंतर तुमची खरेदी काय उपयोगाची शेतकऱ्याच्या? मग शेतकऱ्यांनी बाहेर माला जो विकलाय, आज परिस्थिती आहे की महाराष्ट्रातले जे प्रत्येक भाग जे आहेत, मराठवाड्यातील भाग असेल, काही विदर्भाचा काही पट्टा असेल, पश्चिम महाराष्ट्रातील काही पट्टा असेल, याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालं. इकून तिकून त्याचा थोडाफार सोयाबीन उरला असेल या नुकसानीमधून, पाण्यामधून वाचला असेल, तर हा सोयाबीन त्याने आज स्वतःच्या मुलाची आज शैक्षणिक फी जर भरायची असेल त्याला, आज सरकारने कितीही सांगू द्या की शैक्षणिक फी माफ झाली, पर शासनाच्या निर्देशाला, शासनाच्या धोरणाला कॉलेजमध्ये फी जर भरायची तर त्याच्या बापाला आज घरात असलेलं जे काय असेल सोयाबीन, एक गोणी झालं असेल, दोन गोणी, जे काही सोयाबीन असेल ते त्याला आज बाजारामध्ये नेऊन विकल्याशिवाय पर्याय नाही आहे. परंतु ते सोयाबीन त्याच्या आज जवळपास ते सोयाबीन काय भाव जाणार आहे माहिती आहे का? ते सोयाबीन जातं, जर ओलं जर सोयाबीन असेल तर 2100 रुपये प्रति क्विंटलपासून तर 3200 रुपये क्विंटलपर्यंत तो सोयाबीन विकला जातो. परंतु परिस्थिती अशी आहे की ना याच्यावरती शासनाचं नियंत्रण आहे ना शासनाचं धोरण आहे. आम्ही नाबार्डमार्फत खरेदी करणार तर कधी करणार ती? सोयाबीनची खरेदी आम्ही करतो फेब्रुवारी मार्चमध्ये, गहू निघाला की त्याची खरेदी करतो सप्टेंबर ऑक्टोंबरमध्ये. म्हणजे आमची पिकच कोणत्या वेळेस निघतात हेच अजून आमच्या शासनाला माहिती नाही आहे. हे खरं वास्तव आहे. अतिशय भयान परिस्थिती या महाराष्ट्राची आहे.
आमचं सोयाबीनचं पीक निघलं की सोयाबीनचं नाबाड चालू होत नाही. आमचं सोयाबीनचं पीक निघलं की गहू ज्वारीचं नाबाड चालू होतं. ज्वारी गहू निघला की सोयाबीनचं नाबाड चालू होतं. आमचा सगळा वेगळा खेळ आहे, कारण की आम्हाला शेतकऱ्याचा फायदा करायचाच नाही आहे, आम्हाला फायदा करायचा आहे व्यापारी वर्गाचा.